आज पाहूया भारताविषयी माहिती. आपल्या देशाचे नाव भारत. भारताची राजधानी नवी दिल्ली. भारतातील एकूण घटक राज्ये 28. भारतातील एकूण केंद्रशासित प्रदेश 8. क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य राजस्थान. लोकसंख्येच्या बाबतीत भारतातील सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेश. सर्वात लहान घटक राज्य गोवा. भारतातील सर्वात कमी लोकसंख्ये असलेले राज्य सिक्कीम. भारताची राजधानी नवी दिल्ली. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ. भारताचे राष्ट्रीय फूल कमळ. भारताची राष्ट्रीय नदी गंगा. भारताचे राष्ट्रीय वृक्ष वड. भारताचे राष्ट्रीय फळ आंबा. भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी. भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंग्याचा रंगक्रम वर केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा. ध्वजातील चक्राला काय म्हणतात? अशोक चक्र. अशोक चक्रात किती आरे असतात? 24. भारताचा राष्ट्रीय गीत वंदे मातरम. भारताचे राष्ट्रीय गान जनगणमन. भारतीय संविधान कोणत्या तारखेला लागू झाले? तर 26 जानेवारी 1950. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारताचा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी. भारताचे चलन कोणते? तर भारतीय रुपया. भारतीय संसद किती सभागृहांची आहे? तर 2, एक लोकसभा, दुसरी राज्यसभा. भारताचा राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी साजरा केला होतो? 29 ऑगस्ट. भारतातील पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. भारतातील पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला. भारतातील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. भारतातील पहिला नोबेल पुरस्कार रवींद्रनाथ टागोर. अधिक माहितीसाठी भाग 2 पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.